मतदान केंद्रावरील तीन हजार दोनशे पंचेचाळीस अधिकारी कर्मचाऱ्यांचं पहिलं प्रशिक्षण यशस्वी. कोल्हापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस या पार्श्वभूमीवर वीस प्रभागातील पाचशे पंच्याण्णव मतदार केंद्रांवर नेमणूक करण्यात आलेल्या बत्तीसशे पंचेचाळीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचं पहिलं हँड्स ऑन प्रशिक्षण रविवारी यशस्वीरित्या पार पडलं. हे प्रशिक्षण स्वामी विवेकानंद कॉलेज, व्ही टी पाटील हॉल, सम लोहिया राम गणेश गडकरी सभागृह आणि राजाराम कॉलेज अशा चार ठिकाणी घेण्यात आलं. अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी प्रशिक्षण केंद्रांना भेट देऊन पाहणी करत आवश्यक सूचना दिल्यात. प्रशिक्षणात निवडणूक प्रक्रिया, आदर्श आचारसंहिता, मतदान व मतमोजणी पद्धत, ईव्हीएम मशीन हाताळणी तसेच आपत्कालीन परिस्थितीतील कार्यवाहीबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. निवडणूक प्रक्रिया पारदर्शक व विश्वासार्ह ठेवणं हा प्रशिक्षणाचा उद्देश असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. हे प्रशिक्षण प्रशासक व निवडणूक निर्णय अधिकारी के मंजुलक्ष्मी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.